आशिष शेलारांमध्ये पुन्हा एकदा जुंपली आहे. संजय राऊतांनी आयसीसीचे अध्यक्ष जय शहांचं नाव घेऊन टीका केलेली आहे, तर याला आशिष शेलारांनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
या देशातले लोक तिथे जाणार मॅच बघायला. अमित शहांचे सुपुत्र, हा gujarat चे सुपुत्र कोणते jay shah, हे dubai त भारत पाक क्रिकेट सामन्याला बसणार ITमध्ये असं असं बरं का. आणि सगळ्यात जास्त सट्टेबाजी gujarat मधून होते आणि rajasthan मधून होते मुंबईनंतर. काय म्हणतो मी, online gambling भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त gujarat मधून होतं आणि इतर काही भाग असतील त्यांच्यासाठी खुली सूट दिली आहे का?
ते स्वतः कुठले निवडले आणि त्यांचा भाऊ कुठून निवडून आला ते सांगाव ना. त्यांचा भाऊ मोदी शहांच्याच सरकारच्या काळात निवडून आला आहे आणि जर स्वतःचा भाऊ अस्वच्छ पद्धतीने निवडून आला असेल तर त्यांनी स्पष्टपणे त्याचा राजीनामा द्यायला सांगावं. स्वतःच्या भावाचा पहिला राजीनामा त्यांनी घ्यावा आणि मग व्यवस्था पंतप्रधान गृहमंत्री यांच्यावर बोलावं. स्वतःचा तो बाब्या, दुसराचा तो कार्ट्या, ही मनोवृत्ती म्हणजे संजय राऊत आहे.
तर क्रिकेटमध्ये पाकिस्तानला शरण का जाता असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी उपस्थित केला होता. त्याला आशिष शेलारांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
या देशाला मान्य नाही की operation sindoor संपलं नसताना अशा प्रकारे पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणं. पाकिस्तान शरण आला होता म्हणता ना, पाकिस्तान शरण आलाय ना, मग क्रिकेट कसले खेळ? तुम्ही क्रिकेटमध्ये का शरण जाताय त्यांना? हा साधा प्रश्न आहे.
मुळामध्ये भूमिका केंद्रीय पातळीवरूनच स्पष्ट आलेली आहे. भारत आणि पाकिस्तान द्विदेशीय कुठलीही मॅच होणार नाही. बहुदेशीय स्पर्धा ज्या असतात त्यामध्ये भारताने खेळू नये ही भूमिका भारत, भारताचे खेळाडू आणि खेळावर प्रेम करणं यांच्यावर जाचक राहील आणि म्हणून बहुदेशीय स्पर्धेमध्ये यांना आवश्यक तीच भूमिका केंद्राने घेतली. आणि राहता राहिलं पत्र, तर संजय राऊत ते ट्रम्पलाही पत्र लिहू शकतात.
तर raj thackeray आणि ashish shelar हे राजकारणातले पक्के मित्र, मात्र गेल्या 4 महिन्यांपूर्वी या मैत्रीमध्ये कटुता निर्माण झाल्याची चर्चा सुरू झाली होती. आता पुन्हा raj thackeray आणि शेलारांच्या मैत्रीचा नवा अध्याय सुरू झाला आणि त्याचं कारण ठरलं ते amit thackeray. amit ठाकरेंनी आज मंत्री आशिष शेलारांची भेट घेतली. ganeshotsav काळात शाळा कॉलेजांच्या परीक्षा पुढे ढकला या मागणीसाठी दोन्ही नेत्यांची भेट घडली. तसंच दोघांमध्ये स्वतंत्र बैठकही झाली. raj thackeray आणि शेलार हे जुने मित्र, त्यांच्यात दुरावा कधीच नव्हता असं amit thackeray म्हणाले. त्यामुळे दोन्ही नेत्यांच्या मैत्रीचं पुन्हा एकदा योग जुळून आल्याचं दिसतंय.
उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर raj thackeray जाणार असतील तर एक जुना सहकारी म्हणून आणि तुमचे वैयक्तिक मित्र म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंत जे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन. त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं.
नाही, असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते. मला वाटतं ते साहेब आणि ashish shelar सर खूप जुने मित्र आहेत, त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात, कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत. जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजेत. काय चुकत असतील तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही.
दोन मित्रांमध्ये जो दुरावा निर्माण झालाय तो येत्या काळामध्ये मिटलेला आम्हाला.